नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. आरगकर नागरिकांना खुश खबर. आरग ग्रामपंचायतीने काल तेवीस रोजी झालेल्या ग्रामसभेच्या माध्यमातून आरग येथील नागरिकांची घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचा निर्णय घेतला. याबाबत बोलताना माननीय प्रभारी सरपंच सर्जेराव खटावे यांनी सांगितले की, मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान अंतर्गत ग्रामपंचायतकडून निवासी मालमत्ता कर व अन्य कर थकबाकी वसुलीस पन्नास टक्के सवलत देण्यासाठी महाराष्ट्र शासनाने जी आर काढला आहे. हा जी आर ऐच्छिक असून याची अंमलबजावणी ग्रामपंचायतने करणे बंधनकारक नाही. पण प्रभारी सरपंच माननीय सर्जेराव खटावे यांनी सर्व सदस्यांना विश्वासात घेऊन काल झालेल्या ग्रामसभेत आरगसाठी घरपट्टीमध्ये पन्नास टक्के सवलत देण्याचे ठरले. यामध्ये दोन हजार पंचवीस सव्वीस या चालू वर्षाची पूर्ण रक्कम आणि एक एप्रिल दोन हजार पूर् पंचवीस पूर्वीच्या एकूण थकबाकीच्या पन्नास टक्के रक्कम भरण्याची आहे. सदर सवलत केवळ निवासी मालमत्ता धारकांसाठी असून औद्योगिक, वाणिज्य व इतर मालमत्तासाठी नाही. सदर निर्णयामुळे नागरिकांनी आरगचे प्रभारी सरपंच माननीय सर्जेराव खटावे यांच्यासह ग्रामपंचायतीचे आभार मानले.
मी प्रभारी सरपंच सर्जेराव खटावे. कालच्या ग्रामसभेमध्ये शासकीय जी आर अनुसार घरपट्टी आम्ही पन्नास टक्के माफचा हे केलेला आहे. ग्रामसभेमध्ये आम्ही वर्ण जी आर आल्यानंतर करायचं किंवा न करायचं हे ग्रामसभे म्हणजे ग्रामपंचायतीच्या हिताचं, गावच्या हिताचं ठरवून ग्रामसभेला आम्ही माफ केलेलं आहे.